नमस्कार मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आज परत एकदा आनंदाची बातमी आहे. आज सकाळपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर परत एकदा पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे, पैसे वाटपायला सुरुवात झालेली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज 8 तारीख आहे आणि महिला दिनाचं औचित्य साधून आज मार्च महिन्याचा हप्ता देखील सकाळी 9 वाजल्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माहीतच आहे, कालपासून फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यावर मिळायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्या बहिणींना काल पैसे आले नव्हते त्यांना आज एकदाच 3000 रुपये जमा होत आहेत. त्यामुळे आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि त्याच्यासोबतच एक नवीन गोष्ट तुम्हाला मी नवीन बातमी त्या ठिकाणी गुड न्यूज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला नक्की बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि कालपासून कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत, 1500 आलेले आहेत का 3000 आलेले आहेत, तुम्हाला लगेच आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगायचं आहे. कारण कालपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झाली आहे आणि आज परत सकाळी 9 वाजल्यापासून सर्व बहिणींना परत वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. आणि हे वाटप जे आहे हे वाटप आता 7 तारखेपासून ते 15 मार्च पर्यंत चालू राहणार आहे. बघा, या ठिकाणी ही मोठी बातमी आहे की हे जे वाटप आहे हे 7 तारखेपासून 15 तारखेपर्यंत वाटप चालूच राहणार आहे. कारण हा जो कार्यक्रम आहे हा 1 ते 2 दिवसामध्ये संपणारा कार्यक्रम नाहीये. जवळपास 2 कोटी 52 लाख महिलांना हे पैसे वाटप करायचे आहेत, त्यामुळे याला वेळ लागणार आहे आणि 1-2 दिवसाचा हा कार्यक्रम नाही, 1-2 दिवसात हे संपणारा नाहीये. त्यामुळे 7 तारखेपासून कालपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पटापट पटापट सगळ्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी कमेंट करायची आहे आपल्या व्हिडिओला की तुम्हाला पैसे आलेले आहेत का. पैसे आले असतील, 3000 आले असतील तर 3000 आले म्हणून त्या ठिकाणी कमेंट करा. 1500 आले असतील तर 1500 आले म्हणून कमेंट करा. आणि 1500 आले असतील तर तुम्ही नाराज व्हायचं नाहीये, कारण 3000 रुपये जे आहेत ते तुम्हाला मिळणारच आहेत. शासनानं सांगितलं होतं, अदिती मॅडम तटकरे आपल्या ज्या मंत्री आहेत, महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे फेब्रुवारी व मार्च महिन्याचे पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि एकत्रित 3000 रुपये सर्व बहिणींना मिळणार आहेत आणि खात्यावर जमा करायला सुरुवात देखील शासनानं केलेली आहे. आधी सुरुवातीला तुम्ही म्हणाल की मग आता आधी सुरुवातीला 1500 रुपये आले होते, मग आता 1500 रुपये का, तर एकदाच 3000 रुपये देणार होते, मग पहिले 1500 आले तर नंतर 1500 का आले नाही? तर अशा प्रकारची जी काळजी तुम्हाला वाटत आहे ती काळजी तुम्ही करू नका, कारण सर्व लाडक्या बहिणींना 3000 एकत्रित येणार आहेत. तुम्हाला काल 1500 आले नसतील तर आज एकत्रित 3000 तुम्हाला येणार आहे. तुम्हाला माहित असेल, अदिती मॅडम तटकरे यांनी काही दिवसापूर्वी, 4-5 दिवसापूर्वी आधी फेब्रुवारीचा हप्ता जाहीर केला होता. एक दिवस आधी फेब्रुवारीचा हप्ता जाहीर केला होता की आम्ही सर्व लाडक्या बहिणींच्या, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जो आहे 1500 रुपये आम्ही वर्ग करणार आहोत. आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अदिती मॅडम तटकरे यांनी जाहीर केले की फेब्रुवारी आणि मार्चचा आम्ही हप्ता म्हणजे एकत्रित 3000 रुपये देणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी काय झालं की आधी फेब्रुवारीच्या हप्त्याची जी तरतूद आहे ती त्यांनी आधी केलेली होती.
त्यामुळं आधी फेब्रुवारीचा हप्ता 1500 1500 रुपये जे तुम्हाला आलेले आहेत त्या आधी फेब्रुवारीचा हप्ता त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे की 3000 म्हणले होते आणि 1500च कसं काय पाठवले, तर असं नाहीये. आधी फेब्रुवारीच्या हप्त्याची घोषणा केली होती आणि एक दिवस लेट मार्चच्या हप्त्याची घोषणा केली, त्यामुळे आधी फेब्रुवारीचा हप्ता तरतूद केल्यामुळे 1500 1500 जमा होत आहेत आणि त्यानंतर मार्चचा हप्ता घोषणा केल्यामुळे 1500 रुपये आजपासून, आज सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर 9 वाजल्यापासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज महिला दिनाचं औचित्य साधून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 3000 एकत्रित जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे वाटप 15 तारखेपर्यंत तुम्हाला होणार आहे. तुम्हाला माहित आहे, GR मध्ये सांगण्यात आलं होतं, लाडकी बहीण योजनेच्या GR मध्ये, मूळ GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 तारखेपर्यंत हा जो हप्ता आहे हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर वितरित केला जाईल. त्यामुळं 1500 रुपये जे तुम्हाला काल आलेले आहेत ते फेब्रुवारी महिन्याचे आलेले आहेत आणि मार्चचे 1500 रुपये जर तुम्हाला अजून आले नसतील तर काळजी करायचं कारण नाही, कारण GR मध्ये सांगितल्याप्रमाणे 15 तारीख मार्चची अजून आलेली नाही. अजून 8 ते 8 दिवस, 7 ते 8 दिवस अजून 15 तारखेला येण्यासाठी बाकी आहेत. त्यामुळे 15 तारखेपर्यंत तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो मिळणारच आहे. तसं तर आजपासून सुरुवात झालेली आहे, तुम्हाला 3000 आले असतील तर लगेच कमेंट करा आपल्या व्हिडिओच्या खाली. परंतु आज जरी आले नसतील, उद्या येतील, परवा येतील, 15 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर या ठिकाणी लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांची संख्या देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. 2 कोटी 52 लाख महिलांना त्यांनी एकत्रित फेब्रुवारी मार्च महिन्याचे जे 3000 रुपये आहेत ते वितरित केलेले आहेत आणि वाटप चालू आहे अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी खुशखबर आहे. महिला दिनाचं औचित्य साधून तुम्हाला 3000 आलेले आहेत का, तुम्ही आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगायचं आहे. आणि मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला पटापट या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. आवडलेली माहिती लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर देखील करायचं आहे. आणि 3000 रुपये जे आलेले आहेत या 3000 रुपयाच्या खुशीमध्ये आज महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींना आलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी महिला वर्ग सर्व खुश आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना अजून पैसे आलेले नसतील त्यांनी काळजी करायचं कारण नाही, कारण 15 तारखेपर्यंत हे वाटप जे आहे हे सुरू राहणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. आजपासून, कालपासूनच सुरुवात झाली, आज सकाळी 9 वाजल्यापासून देखील सुरुवात झालेली आहे, उद्या पण सुरुवात होणार आहे वाटपाला. अशीच वाटप हे 15 तारखेपर्यंत चालू राहणार आहे. 15 तारखेपर्यंत तुम्हाला दोनही महिन्याचे 3000 रुपये एकत्रित येणार आहेत. तुम्ही जर पात्र भगिनी असाल तर तुम्हाला दोनही महिन्याचे 3000 रुपये हे एकत्र येणार आहेत. माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व मित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.